हॅलो नमस्कार, Homemakerमध्ये मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तिळाचे लाडू कसे करायचे अगदी सोप्या पद्धतीने ते पाहणार आहोत. तर इथे मी गूळ चिरून घेतलेला आहे. तीळ छानपैकी असे मस्त खरपूस खरपूस असे भाजून घेते. त्यानंतर शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर मी त्यामध्ये 3 विलायची घेतलेल्या आहेत आणि त्यासुद्धा छानपैकी अशा भाजून घ्यायच्या आहेत. मस्त अशा भाजून घेतल्या पाहिजेत त्या. आणि हे सगळं आता भाजून झालेलं आहे. तर आता मी मिक्सरचा डबा घेतला, मोठा डबा घेतलेला आहे. त्यामध्ये गूळ चिरून घेतलेला होता तर तो गूळ मी घालून घेतला आहे. साधारणतः 1 वाटी गूळ आहे आणि त्यामध्ये मी शेंगदाणे घातलेले आहेत. तर 1.5 वाटी वगैरे शेंगदाणे आहेत, अंदाजे घेतलेले आहेत शेंगदाणे मी, तर ते त्यामध्ये घातलेले आहेत. आणि त्याचबरोबर विलायची जी आपण भाजून घेतलेली होती ती विलायची त्यामध्ये घालून आपल्याला ते मिक्सरला छानपैकी असं फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये वरून तीळ घालणार आहोत आणि थोडंसं एकदा फिरवून घेणार आहे. जास्त असे तीळ आपले बारीक झाले नाही पाहिजेत, मोठे मोठेच ते असे दिसले पाहिजेत. तर ते मी त्यामध्ये मिक्स करून घेतले आणि त्यानंतर हे मिश्रण आता एका ताटामध्ये मी काढून घेणार आहे. तर हे बघा, मिश्रण असं मस्त झालेलं आहे आणि ह्यापासून सहज आपण लाडू तयार करू शकतो. पण जर असं वाटत असेल की नाही होणार, बांधले नाही जाणार लाडू, तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं साजूक तुपाचा वापर करू शकता, त्याने पण लाडूला शाईन खूप छान येते. तर असे माझं तर तयार झालेलं आहे मिश्रण. आता मी लाडू घेते बांधायला. हे बघा, एक लाडू मी तुम्हाला बांधून दाखवते. मिश्रण इतकं छान झालेलं आहे ना, त्यातलं मॉइश्चर इतकं छान रिलीज झालेलं आहे ना की त्यातून लाडू सहजपणे आपण बांधू शकतो. बघा किती सहजतेने लाडू बांधले जात आहेत आणि किती छान शायनी सुद्धा दिसत आहेत की नाही, मस्त दिसत आहेत शायनी शायनी. तर ह्यांना मी आता दोघांना कामाला लावणार आहे, कारण मला स्वयंपाक करायचा आहे. तर ह्या दोघांना मी हे मिश्रण नेऊन दिलं आणि त्यांना म्हटलं की तुम्ही लाडू घ्या बांधायला आणि तोपर्यंत मी भाकऱ्या करून घेते. कारण हा व्हिडिओ मी ज्या दिवशी शूट केला तो दिवस होता भोगीचा आणि भोगीच्या भाकऱ्या करायच्या होत्या. बाजरीची भाकरी करायची होती छान तीळ लावून, तर त्या बाकी होत्या माझ्या करायच्या. त्यामुळे मी त्यांना म्हटलं की तुम्ही लाडू बांधून घ्या, तोपर्यंत मी भाकरी करून घेते. तर हे दोघे बघा कसं मस्तपैकी TV बघत बघत करत होते, काही केलं नाही, 2-3 लाडू बांधले तेवढे. शेवटी जेवण वगैरे झाल्यानंतर मीच ते लाडू बांधायला घेतले आणि साहजिक TV पाहता पाहता तेवढं होऊन गेलं माझं. जाऊबाई गावातची सिरियल पाहत होतो आम्ही आणि ती पाहता पाहता हे चाललेलं होतं, लाडू बांधणं माझं चाललेलं होतं. आणि इतकं पटकन या पद्धतीने जर तुम्ही लाडू केले ना तर खूप पटकन होतात. गूळ असं मिश्रित करणं अवघड होतं किंवा ते गरम करून परत गरम गरमच ते बांधले गेले पाहिजेत, ते पण व्यवस्थित होतील की नाही, त्याच्यापेक्षा या पद्धतीने केले तर नक्कीच तुमचे व्यवस्थित असे लाडू होणार. तर हे बघा, मी सगळे लाडू असे छानपैकी माझे बांधून झालेले आहेत आणि या सगळे छान तिळाचे लाडू खायला तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.